आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहर परिसरात उसंत घेतलेल्या पावसाने पुन्हा हजेरी लावत संततधार बरसण्यास सुरुवात केली. गेल्या पाच दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यातील धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे इचलकरंजी येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ होत असून पंचगंगा नदीची पाणी पातळी सध्या पासष्ट फुटांवर पोहोचली आहे. त्यामुळे पुराचं पाणी हळूहळू नागरी वस्तीकडे वळू लागलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील धरण पाणलोट क्षेत्रात संततधार सुरू असलेल्या पावसामुळे कोल्हापूर शहरात पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. तर जिल्ह्यातील पंच्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेलेत. इचलकरंजीत पंचगंगा नदी इशारा पातळीकडे वाटचाल करत आहे असं चित्र दिसतंय. असाच पाऊस सुरू राहिला तर इशारा पातळीपर्यंत पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. पंचगंगा नदीचा लहान पूल पाण्याखाली गेला असून नदी तीरावरील श्री वरदविनायक मंदिर, रेणुका मंदिर परिसर पाण्याखाली गेलाय. स्मशानभूमीत पाणी आल्याने स्मशानभूमी देखील बंद करण्यात आली असून नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी शहापूर स्मशानभूमीचा सहारा घ्यावा लागतोय. त्याचबरोबर नदीकडे जाणारा मार्ग प्रशासनाने बॅरिगेट लावून बंद केलेला आहे. मात्र पुराचं पाणी पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतात. पाणी नागरी वस्तीमध्ये शिरत असून नागरिकांनी खबरदारी घेऊन स्थलांतरित होण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.